सरकारने लोकांच्या मालमत्तेवर 10 नियम लागू केले आहेत. केंद्र सरकारकडून मोठी बातमी समोर आली आहे. दुकान, शेतजमिनी, घर, जागा अशा सर्व प्रकारच्या प्रॉपर्टीवर सरकारने 10 नवीन नियम लागू केले आहेत. या नियमाअंतर्गत आता या लोकांची संपत्ती सरकार जमा होणार आहे. सरकार संपत्ती वापस घेणार. जे लोक हे नियम पाळणार नाही त्यांचे संपत्ती काढून घेण्याचा अधिकार आता सरकारला असणार आहे. तुमच्याकडे कोणतीही स्थावर मालमत्ता जसे घर, फ्लॅट, दुकान, जमीन, शेतजमीन सर्व प्रॉपर्टीवर 10 कडक नियम लागू करण्यात आलेले आहे. नियम न पाळणाऱ्या लोकांची संपत्ती जमा होणार. केंद्र सरकारने सगळ्या प्रकारच्या प्रॉपर्टीवर लागू केलेले हे 10 नियम जाणून घेणं प्रत्येकाला जरुरीचं आहे. यातील पहिले 8 नियम हे सर्वसामान्यांच्या बाजूने आहे. सर्वसामान्यांचा फायदा करण्यासाठी हे पहिले 8 नियम लागू करण्यात आले आहेत. पण यातला 9 नंबरचा आणि 10 नंबरचा जो नियम जो आहे तो सगळ्यात कडक आहे आणि जो जर मोडला तर भयंकर दंड होऊ शकतो, प्रॉपर्टी जप्त होऊ शकते, प्रॉपर्टीवरचा अधिकार नाहीसा होऊ शकतो. तर या 10 नियमांपैकी शेवटचा म्हणजेच 10 नंबरचा जो नियम आहे तो सगळ्यात भयानक आहे. हा जर नियम तुम्ही मोडला तर तुमची संपत्ती जप्त होईल, तुम्हाला तुमच्या घरात राहता येणार नाही, तुमचं घर हे जप्त करण्यात येईल, तुमची जागा असेल, शेत जमीन असेल ती देखील जप्त करण्यात येईल जर 10 नंबरचा नियम मोडला तर. आणि तुम्ही जप्त केलं म्हणून जर कोर्टात गेले, मग तुम्ही सुप्रीम कोर्टात गेले, हायकोर्टात जरी गेले तर कोर्टही काहीच करू शकणार नाही. इतका कडक हा 10 नंबरचा नियम आहे. ज्यामुळेच हे 10च्या 10 नियम आता सगळ्यांना पाळणं बंधनकारक आहे. हे जर पाळले नाही तर तुमच्या स्वतःच्याच घरामध्ये राहण्यासाठी तुम्हाला कोर्टाची पायरी चढावी लागेल, तुमचा अधिकार नाहीसा होईल. तर काय आहेत ते 10 नियम, चला सविस्तर जाणून घेऊयात. सरकारने लागू केले 10 महत्त्वाचे नियम. आता ते देशातल्या सगळ्या प्रॉपर्टीवर लागू होणार. मग शेत जमीन असू द्या, दुकान किंवा घर असू द्या किंवा एखादा मोकळा प्लॉट असू द्या, कुठलीही स्थावर मालमत्ता असू द्या, यावर हे 10 नियम लागू करण्यात आले. या नियमांमुळे काय बदलणार आहे, कोणती नवीन कागदपत्रे तुम्हाला तुमचा अधिकार सिद्ध करण्यासाठी द्यावे लागतील, चला तर संपूर्ण सविस्तर माहिती घेऊया. महाराष्ट्र तसेच इतर सर्व राज्यामध्ये केंद्र सरकारने प्रॉपर्टीवर 10 नियम लागू केले, ज्यातले 8 नियम हे सर्वसामान्यांच्या फायद्यासाठी आहे, ज्यामधून कुठलाही त्रास तुम्हाला होणार नाही, उलट तुमचा त्रास कमी होणार आहे, उलट तुमचा फायदा होणार आहे. पण यातला 9 नंबरचा उपाय हा भयंकर कठीण आहे आणि त्यापेक्षा भयंकर कठीण नियम हा 10 नंबरचा आहे. जो जर मोडला तर तुम्हाला तुमच्या घरात राहता येणार नाही, तुमची संपत्ती जमा होणार आहे, तुम्ही कोर्टात जरी गेले तरी तुम्हाला काहीच करता येणार नाही. इतका भयंकर नियम हा 10 नंबरचा आहे. त्यामुळे हा नियम ऐकल्याशिवाय तर व्हिडिओ बंद करू नका. पहिला नियम, हा पहिला नियम यांच्यासाठी आहे ज्यांनी कर्ज काढून जमीन घेतली, कर्ज काढून घर घेतले किंवा काही स्थावर मालमत्ता खरेदी केली आहे, प्लॉट घेतले, त्यांच्यासाठी आहे पहिला नियम.
आता काय होतं, बऱ्याच वेळा जेव्हा एखादी व्यक्ती कर्ज काढते तर त्यावेळेस बँकेला एखादी वस्तू तारण म्हणून द्यायची असते, गहाण ठेवायची असते. मग बऱ्याच वेळा गहाण ठेवण्यासाठी वस्तू बरेचसे लोक घर देतात, एखाद्या त्यांचा प्लॉट देतात किंवा शेत जमीन देतात, एखादा फ्लॅट देतात. पण ज्यावेळेस ती व्यक्ती कर्ज फेडू शकत नाही, मग ती तारण ठेवलेली जी व्यक्ती आहे त्यावर जप्ती आणली जाते आणि कर्ज वाढत वाढत जातं. आणि मग ज्यावेळेस तारण ठेवलेली शेती असेल, घर असेल किंवा काही असेल, तर बँकेकडला जर ते कर्ज तुम्ही फेडलं नाही तर बँकेकडून ही वस्तू जप्त होते आणि जप्त केलेली घर, शेती, दुकान, कोणतीही प्रॉपर्टी ही जप्त केलेली प्रॉपर्टी ही विकायला काढली जाते किंवा तिचा लिलाव केला जातो. मग आता जर तुम्ही कर्ज काढलं असेल किंवा तुम्हाला कर्ज काढायचा विचार तुम्ही करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी आहे. पहिला नियम. तर याच्यामध्ये काय झालं, पूर्वी ज्या प्रॉपर्ट्यांचा लिलाव व्हायचा तर तो लिलाव कुठे झाला, काय झाला कळत नसायचं. आता यासाठी सरकारने बँकनेट नावाचं एक नवीन पोर्टल लॉन्च केले. बँकनेट नावाची एक वेबसाईट तयार केली. या वेबसाईटवर तुम्हाला कोणत्या शहरामध्ये कुठे कुठे घरं, दुकानं, प्लॉट, शेती विकायला आहे याची माहिती मिळणार आहे. यामुळे कोणत्याही सामान्य व्यक्तीला या पोर्टलवरून कोणतीही वस्तू स्वस्त दरामध्ये आता विकत घेता येणार आहे. सामान्य माणसाचा फायदा होणार आहे. पहिले बँकांनी जप्त केलेल्या वस्तूंची खरेदी करणं कठीण होतं, पण निलामीच्या बातम्या या पोर्टलवर सगळ्या दिसणार आहे. सर्वसामान्याला याच्यामुळे प्रॉपर्टी विकत घेण्यात येणार आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाची प्रॉब्लेम याच्यात असा होणार की ज्यांना प्रॉपर्टी खरेदी करायची त्यांना इथे दिसणार, पण ज्यांची विकायची आहे त्यांची ती झटपट विकली जाणार आणि त्यामुळे त्यांची चिंता आता वाढणार आहे. कारण की पूर्वी लिलाव व्हायचा पण कुणी येत नसायचं, पण आता लिलाव ऑनलाईन होत असल्यामुळे, ऑनलाईन समजत असल्यामुळे त्यांची प्रॉपर्टी विकली जाणार. जप्ती केली जी प्रॉपर्टी आहे ती तातडीनं विकली जाणार आहे. आता हा होता पहिला नियम जो कर्ज काढलेल्या प्रॉपर्टीसाठीचा होता. आता दुसरा नियम हा खूप दिलासादायक आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी किंवा इतर सामान्य नागरिकांसाठी खूप फायदा होणार आहे दुसऱ्या नियमांतर्गत. पण नववा नियम जो आहे, दहावा नियम अतिशय कडक आहे. तो जर मोडला तर तुम्हाला कुणीच वाचू शकत नाही. कोर्टात जरी गेले तरी तुमची प्रॉपर्टी मागे येणार. पण दुसरा आनंददायी निर्णय असा आहे की हा घर शेती संदर्भातला जो नियम आहे तो लागू झाल्यानंतर आता दुसरा नियम लागू केलाय. ग्रामीण भागामध्ये तुम्ही पाहिलं असेल की शेतीविषयीचे वाद जे आहे ते मोठ्या प्रमाणावर सुरू असतात. कोणी बांध करतं, कोणाच्या वाटणीहून वाद होतात, तर कोणाचे भरपूर प्रकारचे वाद होत असतात. तर मग हे वाद मिटवण्यासाठी प्रधानमंत्री स्वामित्व योजना सुरू करण्यात आली. तर या अंतर्गत सरकारच्या माध्यमातून ड्रोन सर्वे केला जाणार आहे. विशेष प्रकारचे ड्रोन हे शेतीच्या वरती सोडले जाणार आहे आणि एक वेगळा सर्वे केला जाणार आणि या सर्वेच्या माध्यमातून लोकांच्या ज्या वाटण्या आहेत त्या प्रॉपर केल्या जाणार, लोकांची जमिनी मालकी जी आहे ती सिद्ध होणार आणि लोकांच्या संपत्तीचं रेकॉर्ड तयार करण्यात येणार. ही योजना सुरू झालेली आहे. या अंतर्गत 2026 पर्यंत संपूर्ण देशातील सगळ्या शेतकऱ्यांचे रेकॉर्ड आता सरकारपर्यंत जमा होणार. 2026 पर्यंत 2 करोडपेक्षा जास्त भारतीयांना त्यांच्या संपत्तीचं स्वामित्व कार्ड मिळणार आहे. ना ते फार महत्वाचं आहे. तुमचं ओनरशिप कार्ड सरकारकडून मिळेल आणि त्याला स्वामित्व कार्ड असं म्हटलं जाणार. या निर्णयामुळे गावामध्ये प्रॉपर्टी विवाद आहे ते कमी होणार, लोक आपल्या संपत्तीवर कर्ज सुद्धा घेऊ शकतील. ग्रामीण भागामध्ये संपत्तीवरून जे भांडण होत आहे ते संपवण्यासाठी सरकारने स्वामित्व योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत 2026 पर्यंत सर्व गावातील सर्व लोकांना त्यांचे स्वामित्व कार्ड मिळण्याचं ध्येय सरकारने ठेवलेलं आहे. सरकार आता सगळ्या नागरिकांची संपत्ती, त्यांचं रेकॉर्ड आपल्याजवळ ठेवणार आहे. आता दुसरा नियमही अतिशय फायद्याचा होता. आता तिसरा नियम त्यापेक्षा जास्त फायद्याचा आहे. तिसरा नियम ऐकून तुम्ही आनंदित व्हाल, पण दहावा नियम ऐकल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका, कारण की दहावा नियम जर तुम्ही मोडला तर तुमची संपत्ती ही जप्त होणार आहे आणि तुम्ही कोर्टात जरी गेले तरी तुमची संपत्ती वापस मिळणार आहे. दहावा नियम अतिशय कडक आहे. पण तिसरा आनंददायी निर्णय असा आहे की तुम्ही पूर्वी पाहिलं असेल की काय व्हायचं, कोणाची तरी शेतजमीन असायची आणि त्याच्यातून हायवे जायचा किंवा कुठलं तरी कोणाचं घर असायचं, त्याच्या बाजूतून कुठला तरी पूल गेला तर ते घर पाडलं जायचं किंवा घर सरकार जप्त करून घ्यायचं. कुठल्या शेतजमिनीतून सरकारचा रस्ता जात असेल, एखादा ब्रिज जात असेल, पूल जात असेल, काही जात असेल तर सरकार ती जमीन हस्तगत करून घ्यायचं, जप्त करून घ्यायचं. पण आता ही मनमानी सरकारची चालणार नाही. सुप्रीम कोर्टाने एक मोठा निर्णय दिला, ज्या अंतर्गत लोकांच्या नावाखाली, लोकांच्या नावावर असणारी कुठली शेतजमीन, घर, जागा हे जे आहे कुठलेही रस्ते तयार करण्यासाठी किंवा सरकारच्या कोणत्याही योजनेसाठी सरकार त्या ठिकाणी ती जप्त करू शकत नाही, जोपर्यंत त्याला व्यवस्थित मोबदला मिळत नाही तोपर्यंत. सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिलाय. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं की सरकार कोणतीही प्रायव्हेट प्रॉपर्टी त्या व्यक्तीचा त्याचा मोबदला दिल्याशिवाय, त्याची परवानगी घेतल्याशिवाय घेऊ शकत नाही. कोणत्याही सामान्य माणसाची संपत्ती सरकार जप्त करू शकणार नाही जोपर्यंत त्याला चांगला मोबदला मिळणार नाही. ही खूप आनंदाचा नियम आहे. हा नियम ऐकल्यानंतर संपूर्ण देशामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. संपत्तीचा अधिकार हा संविधानिक अधिकार आहे. तुम्हाला तर माहित आहे की एखाद्या वेळेस तुमच्या शेतातून हायवे गेला तेव्हा सरकार जमीन जप्त करत होतं, चांगला मोबदला मिळायचा पण भरपूर उशीर लागायचा. पण आता तसं होणार नाही. आता तुमची संपत्ती, तुमची जमीन, तुमचं घर, तुमचं दुकान, तुमचं सगळं प्रॉपर्टीवर तुमचा अधिकार असणार. जोपर्यंत तुम्हाला चांगला मोबदला मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारे सरकार जप्ती आणू शकत नाही. आता पुढचा नियम तो अतिशय आनंदित करणारा आहे, ज्याच्यामध्ये पण एक महत्त्वाचं काम अर्जंट करायचं आहे. आता इथून पुढचे नियम थोडेसे कडक होणार आहे, पण 10 नंबरचा नियम जो असणार आहे, ज्याच्या अंतर्गत जर तुम्ही अडकला, जो नियम जर तुम्ही पाळला नाही तर तुमच्यासाठी खूप मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचा पुढचा नियम असा आहे की आता तुम्हाला आधार कार्डला तुमच्या सगळ्या संपत्तीची जी माहिती आहे ती लिंक करणं अनिवार्य आहे. राज्यामध्ये संपत्तीचा डाटा आधार कार्ड लिंक करणं आवश्यक केलेलं आहे. आता उत्तर प्रदेशमध्ये राज्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा जर तुम्हाला लाभ जर तिथे घ्यायचा असेल तर शेतकऱ्याची संपत्तीची माहिती ही आधार कार्डला लिंक केलेली पाहिजे, असा नियम तिथे घालण्यात आलाय. आधार कार्ड लिंक केल्यामुळे जो काळा बाजार आहे तो थांबेल आणि ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांना सरकारी योजनाचा फायदा होईल असं सरकारचं मत आहे. त्यामुळे आता आपल्या राज्यामध्ये देखील हळूहळू हा नियम येणार आहे आणि ज्या अंतर्गत तुमची सगळी संपत्ती ही आधार कार्डला लिंक करणं गरजेचं असणार आहे. आता पुढचा नियम हा थोडासा विचित्र आहे, ज्यामध्ये आता तुमच्याच घरामध्ये राहण्यासाठी तुम्हाला परवानगी घ्यावी लागणार आहे. होय, तुमचं घर असेल आणि तुमचे आई-वडील तिथे असतील, मग तुम्ही मुलगी असाल, मुलगा असाल, पण तुमच्या आई-वडिलांची परवानगी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. तो महत्त्वाचा नियम असा आहे की ज्यावर दिल्ली हायकोर्टाने एक महत्त्वाचा अधिकार जो आहे स्पष्ट केलेला आहे. आता मुलगा आणि मुलगी आई-वडिलांच्या घरामध्ये तेव्हाच राहू शकते जेव्हा त्यांची परवानगी त्यांच्या आई-वडिलांना जर वाटलं तर ते दिलं, किंवा जर आई-वडिलांना वाटलं की आपल्या मुलांना घरात नाही ठेवायचं तर ते कधीही आपल्या मुलांना घराबाहेर काढू शकतात. स्वकमाईतून, स्वकष्टार्जित रकमेतून त्यांनी जर घर बांधलं असेल तर ते मुला मुलींना केव्हाही बाहेर काढू शकतात. पण जर तुमची पूर्वजात पिढीगत संपत्ती जी आहे त्यावर मुलं अधिकार गाजू शकतात, पण आई वडिलांनी जी स्वतःच्या कष्टानं कमावलेली संपत्ती आहे त्यावर कुठलाही मुलगा किंवा मुलगी अधिकार सांगू शकत नाही आणि त्यात जर राहायचं असेल तर आई वडिलांची परवानगी घ्यावी लागणार. आता पुढचा नियम जो आहे तो ज्याचं लग्न झालंय त्यांच्यासाठी आहे. ज्याचं लग्न झालंय तर जावई जो असतो तर जावईचा आपल्या सासऱ्याच्या संपत्तीवर अधिकार असतो की नाही याविषयी महत्त्वाची चर्चा सुरू झाली होती. त्यावर सुप्रीम कोर्टाने हा स्पष्ट केलेला नियम आहे की कोणत्याही जावयाचा त्याच्या सासऱ्याच्या संपत्तीवर, मग ती पिढीगत असू दे किंवा स्वकमाईची असू दे, कुठल्याही संपत्तीवर त्याचा अधिकार नाहीये. तो एकुलता एक जावई जरी असला आणि त्या सासऱ्याला एकच मुलगी जरी असली तरीही कुठला अधिकार जावयाचा राहत नाही. पुढचा नियम जो आहे तो ज्यांचं लग्न झालंय आणि ज्यांनी काहीतरी प्रॉपर्टी खरेदी केली आणि तीही पत्नीच्या नावे, बायकोच्या नावे जर प्रॉपर्टी खरेदी केली असेल, नवऱ्याने बायकोच्या नावावर संपत्ती केली, भले नवऱ्याने पैसे दिलेले आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा नियम जो आलाय की त्या त्या जमिनीचा मालकी हक्क हा बायकोकडेच असणार आहे. लक्षपूर्वक ऐका, तुम्ही पैसे दिले, पुरुषाने महिले म्हणजे पत्नी आहे, पत्नीच्या नावावर जमीन करण्यासाठी पैसे जरी दिलेले असले तरी ज्या नावावर संपत्ती आहे, ज्याच्या नावावर संपत्ती तोच त्याचा मालक, हा महत्त्वाचा नियम आहे. आता पुढचा नियम दत्तक घेणाऱ्यांसाठी आहे. ज्या मुलांना दत्तक घेतलं जातं तर सरकारने सांगितलं की दत्तक मुलांचा सुद्धा आपल्या आईवडिलांच्या संपत्तीवर तेवढाच अधिकार आहे जेवढा सख्या मुलांचा असतो. हा निर्णय दत्तक मुलांच्या अधिकाराच्या सुरक्षिततेसाठी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे सख्या आणि दत्तक मुलामध्ये कुठलाही भेदभाव होणार नाही. आता पुढचा नियम मुलींसाठी आहे. ज्या मुली आपल्या आईवडिलांच्या संपत्तीवर अधिकार गाजवतात त्यांच्यासाठी हा नियम केला आहे. पण शेवटचा नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की त्याने तुमच्या घरावर अधिकार राहणार नाही. आता जर मुलगी आईवडिलांना सांभाळत नसेल, परिवाराशी तिने नातं तोडलं असेल तर तिचा आईवडिलांच्या बाबतीत कुठलाच अधिकार राहणार नाही. छत्तीसगड राज्याने कोर्टाने स्पष्ट केलंय की वडिलांच्या मृत्यूनंतर मुलीचा जो अधिकार आहे संपत्तीवर बरोबरीचा राहू शकतो. वेगवेगळ्या राज्यातील कोर्टाने या बाबतीत वेगवेगळे नियम काढलेले आहेत. आता महाराष्ट्रामध्ये याच्या बाबतीत तो नियम जो आहे तो असणार आहे. आता सगळ्यात शेवटचा जो नियम जो सांगितला जातोय की ज्यामध्ये आता तुमची संपत्ती जप्त होणार, तुमचा अधिकार वापस काढून घेतला जाणार, तो कोणता? तर तुमचे वयोवृद्ध आईवडील आहे त्यांचा जर तुम्ही सांभाळ करत नसाल, आईवडिलांचा सांभाळ न करणाऱ्या मुलांना संपत्तीतून काढून टाकण्याचा अधिकार आता आईवडिलांना देण्यात आलेला आहे. जर एखादा मुलगा आपल्या आईवडिलांचा सांभाळ करत नसेल, त्यांची काळजी घेत नसेल, तर आईवडील त्याला संपत्तीतून मुलाला वजा करू शकतात, मुलाला बेदखल करू शकतात. जर आईवडिलांनी त्यांची संपत्ती आधीच मुलांच्या नावावर केलेली असेल तर ही संपत्ती ते वापस सुद्धा घेऊ शकतात. सरकारचा हा जो नियम आहे तो वयस्कर लोकांच्या फायद्यासाठी आहे. कोर्टाने हे स्पष्ट केलं आहे की आईवडिलांचा सांभाळ करणं हे प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे आणि मुलं जर ही जबाबदारी समजत नसतील तर त्यांच्या आईवडिलांच्या संपत्तीवर त्यांचा कोणताच अधिकार राहणार नाही. तुम्ही जर मुलाच्या नावावर तुमची संपत्ती केली असेल आणि तुम्हाला ती वापस घ्यायची असेल तर ती तुम्ही कायद्याने मिळू शकता. तर अशा प्रकारचे नवे नियम राज्यभरात तसेच देशभरात लागू करण्यात आलेले आहे. या नियमांविषयी तुमचं काय मत आहे? यातला कोणता नियम तुम्हाला आवडला? नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.